झालाय जय हनुमान वेळवंड संघ. नक्कीच पहिलीच रेड पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक झिरो फोर. नक्कीच त्या ठिकाणी वेळवणच्या मैदानामध्ये चढाई करताना पाहायला मिळतोय आपल्याला महालक्ष्मी गराटवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. एक सुंदर असा खेळ पाहायला मिळतोय, कारण खरोखरच अनुभव असेल मात्र अण्णा गराटे यांचा या खेळाडूकडे नक्कीच एक मोठं व्यक्तिमत्व आहे. पालीगावचे सुपुत्र आहेत आणि खरोखरच अनेक वर्ष देशासाठी सेवा केली असे अण्णा गराटे कोच म्हणून लाभलेत महालक्ष्मी गराटवाडी संघाला. पहिलीच रेड म्हणावी लागेल. पाहूया संतगतीने खेळण्याचा प्रयत्न म्हणावा लागेल जसे क्रमांक झिरो फोर याचा. नक्कीच आता मात्र विघ्नेश झीमन जय हनुमान वेळवंड संघाचा बेस्ट रेडर म्हणून ओळखला जातो असा हा विघ्नेश झीमन. खोलवर चढाया कराव्या लागतील, कारण जवळजवळ आपला संघ जर पुढच्या फेरीमध्ये दाखल करत असेल. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाले, बाहेरचा रस्ता दाखवला जातोय विघ्नेश झीमन याला. कुठेतरी श्री गणेशा केला गेला महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. नक्कीच आता मात्र अभिजित बारे जर्सी क्रमांक एक हा एक मोठा खेळाडू आहे. वारंवार जर विचार जर केला या यंदाच्या सत्राचा तर युवा प्रतिष्ठान पाली संघाचा हा खेळाडू होता. आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून खेळताना पाहायला मिळेल, कारण खरोखरच एक मोठा खेळाडू आहे जर्सी क्रमांक एक अभिजित बारे. यानंतर होणारा सामना असेल जय जय हनुमान झरेवाडी अ वर्सेस युवा प्रतिष्ठान पाली संघ. दोन्ही संघांना पहिला पुकार असेल, दोन्ही संघांनी सामना खेळण्यासाठी तयार राहायचंय. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन पाहायला मिळेल वैष्णव गुरव. हा एक मध्यंतरी कालांतर विचार जर केला काही कामानिमित्त मुंबई सारख्या ठिकाणी कामानिमित्त गेला होता. पुन्हा एकदा मैदानामध्ये सिंगल पॉईंट दिला गेलाय महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. कुठेतरी वरचढ पाहायला मिळतो आपल्याला महालक्ष्मी गराटेवाडी संघ. पुन्हा एकदा अभिजित बारे जर्सी क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला रायडिंग मार्कवर. नक्कीच त्या ठिकाणी थर्ड रेड पाहायला मिळते आपल्याला. नक्कीच थर्ड रेड करा किंवा मारा, अन्यथा बाहेरचा रस्ता धरा अशा परिस्थितीमध्ये पाहायला मिळेल जर्सी क्रमांक एक आपल्याला अभिजित बारे. खोलवर चढाया कराव्या लागतील, कारण पाहायला गेलं जय हनुमान वेळवंड संघामध्ये दोन दोन एकची साखळी सजवली गेली अभिजित बारेसाठी. खरोखरच करा किंवा अन्यथा बाहेरचा रस्ता धरा अशा परिस्थितीमध्ये अभिजित बारे पाहूया खोलवर चढाई करेल का. आता मात्र शुभम शिंदे कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय. राईट कॉर्नरला असेल संकेत गुरव. नक्कीच त्या ठिकाणी आता मात्र पकड पाहायला मिळाले. पाहूया पंचांचा इशारा येतोय. दोन्ही संघांना एक एक गुण दिला गेलाय, समान गुण दिला गेलाय. आता मात्र शुभम शिंदे हा एका मोठा खेळाडू आहे जय हनुमान वेळवंड संघाचा. खरोखरच अनेक वेळा खोलवर चढाया पाहायला मिळतात या खेळाडूच्या. बाबू या नावानं प्रसिद्ध असलेला हा खेळाडू म्हणावा लागेल शुभम शिंदे. नक्कीच या ठिकाणी बोनसचा प्रयत्न केला गेला होता शुभम शिंदे कडून.
पाहूया पंचांचा इशारा तो सेफ रेड. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक झिरो सेव्हन नक्की त्या ठिकाणी उंच कोरा खेळाडू महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा वेळवणच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. या खेळाडूसाठी मात्र दोन दोन एकची साखळी सजव गेले. त्या ठिकाणी विघ्नेश झीमला आला होता, त्याला मात्र सपोर्ट पाहायला मिळाला संकेत गुरव. पुन्हा एकदा बाबू मैदानामध्ये पाहायला मिळतोय रायडिंग करताना. नक्कीच त्या ठिकाणी शुभम शिंदे बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला वेळवण संघाचा खेळाडू म्हणावा लागेल. दोन दोन एकची साखळी सजवली गेली महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून बाबूसाठी. ऑफिशियल नक्कीच या ठिकाणी गुणफलक असेल जय हनुमान वेळवंड संघ दोन गुण आणि महालक्ष्मी गराटेवाडी तीन गुण. नक्कीच आता मात्र जर्सी क्रमांक झिरो फोर पाहायला मिळेल आपल्याला. रायडिंगसाठी गेला वेळवण संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाया कराव्या लागतील, कारण जवळजवळ पाहायला गेलं तर दोन खेळाडू बाहेर असतील महालक्ष्मी गराटेवाडी संघाचे. नक्कीच त्या ठिकाणी थोडासा विचार जर केला तर महालक्ष्मी गराटेवाडी संघ हा एक सुद्धा बलाढ्य संघ आहे. त्याचप्रमाणे जय हनुमान वेळवंड संघ असा हा त्याच्यावर सुद्धा अनुभव भरपूर आहे. म्हणजे कुठेतरी हा सामना मात्र खोलवर पाहायला मिळेल आपल्याला, शेवटपर्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र थर्ड रेड काय राखी मारा, अन्यथा बाहेरचा रस्ता अशा पद्धतीने जर्सी क्रमांक चौदा पाहायला मिळेल आपल्याला. कोणत्याही परिस्थितीमध्ये गुण घ्यावा लागेल, अन्यथा बाहेरचा रस्ता धरावा लागेल. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय तो आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी शिंदे असेल. खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला. आता मात्र बोनस गुण मात्र ऑफ असेल, कुठेतरी टच पॉईंट घ्यावा लागेल नक्कीच. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली कोपरा रक्षक याच्याकडून. गडी मात्र बाद केला जातोय जय हनुमान वेळवंड संघाचा. एक गुण मिळेल महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी टाइमआउट घेतला गेला तर पुन्हा एकदा कबड्डीच्या मॅचेस भरवल्या गेल्या. खरोखरच मंडळाचं अभिनंदन करावं तितकंच कमी आहे. पुन्हा एकदा अभिजित बारे जर्सी क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला रायडिंग स्वरूपात वेळवण संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच आणि दोन दोन एकची साखळी सजवली गेली अभिजित बारेसाठी. खोलवर चढाई करावी लागेल कारण बोनस गुण मात्र ऑफ असेल अभिजित बारेसाठी. नक्कीच त्या ठिकाणी मैदान मात्र हलतं ठेवलं अभिजित बारे यानं. कुठेतरी सेफ रेड करण्याचा प्रयत्न असेल अभिजित बारे याचा. सेफ रेड पुन्हा एकदा आता मात्र स्वतः कर्णधार मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्या संकेत गुरव. हा एका मोठा खेळाडू आहे मित्रांनो. याच्यावरती सांगायचं झालं तर खरोखरच जी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा क्रमांक एक वेळवण क्रमांक एक जी शाळा आहे, या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी जे क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतात या प्रत्येक खेळाडूला कबड्डी क्षेत्रामध्ये शिकवण्याचं काम मात्र हा खेळाडू करत असतो. आणि खरोखरच मोठा खेळाडू आहे आणि मोठा खेळाडू खरोखर आता सुंदर प्रकारे केली गेली कोपरा रक्षकाकडून.
जर्सी क्रमांक झिरो फोर नक्की त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करतोय. थर्ड रेड करा किंवा मरा, अन्यथा बाहेरचा रस्ता धरा अशा परिस्थितीमध्ये जर्सी क्रमांक झिरो सेव्हन पाहायला मिळेल आपल्याला. दोन दोनची साखळी सजवली केली गेले, खोलवर चढाई पाहायला मिळते जर्सी क्रमांक झिरो सेव्हन याच्याकडून. नक्कीच त्या ठिकाणी आता मात्र चकवा देऊन खेळाडू मात्र निसटलाय. एक गडी बाद केला जातोय. वैष्णव गुरुला माघारी बाहेर जावं लागेल. कुठेतरी चूक पाहायला मिळाली होती विघ्नेश झीमन याच्याकडून. पुन्हा एकदा बाबू शुभम शिंदे खोलवर चढाई करताना पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र तीन खेळाडू असतील जय हनुमान वेळवंड संघाच्या मैदानामध्ये. आता मात्र जर्सी क्रमांक फोर नक्कीच यामुळे डिफेंडरच्या स्वरूपात मात्र सुंदर कामगिरी केली होती. आता मात्र रायडिंगच्या स्वरूपात सुंदर कामगिरी करेल का? जर्सी क्रमांक झिरो फोर महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा हा मोठा खेळाडू म्हणावा लागेल. खरोखरच आता मात्र धुरंधर सांभाळले आपल्या संघाची. आतापर्यंत कोपरा रक्षक म्हणून काम पाहत होता आणि सुंदर कामगिरी केली कोपरा रक्षकाच्या भूमिकेत. पुन्हा एकदा बाबू बाबू मात्र आता तयार असेल रायडिंगसाठी. बाबूला मात्र कमालीची कामगिरी करावी लागेल. टाइम आउट घेतला गेलाय. नक्कीच जय हनुमान जय हनुमान वेळवंड संघ दोन म्हणजे जवळजवळ दोन चार गुणांची आघाडी असेल ती महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडे. आता मात्र शुभम शिंदे बाबू नक्कीच रायडिंगच्या स्वरूपात गेलाय. खोलवर चढाई कराव्या लागतील कारण जवळजवळ पाहायला गेलं तर चार खेळाडू मैदानाच्या बाहेर असतील ते जय हनुमान वेळवंड संघाचे. नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल बाबू याला, कारण अनेक कामगिरी ह्या खेळाडूंमध्ये केलेल्या आहेत. जसे क्रमांक बारा पाहायला मिळतो आपल्याला रायडिंग स्वरूपात महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या मैदानामध्ये. हाफ टाइम होतोय. हाफ टाइम नंतर स्कोर कार्ड असेल सहा दोन, महालक्ष्मी गराटेवाडी सहा गुण आणि जय हनुमान वेळवंड संघ दोन. त्या त्या वेळेला मात्र त्या त्या वेळेला म्हटलं जय हनुमान झरेवाडी संघ हा कुठेतरी वरचढ पाहायला मिळाला, फायनलिस्ट पाहायला मिळाला. अनेक ट्रॉफीज यंदाच्या वर्षामध्ये पाहायला गेला. जर गेल्या दोन वर्षाचा जर विचार जर केला तर जय हनुमान झरेवाडी संघ एका बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो हत्तबा पाली पंचक्रोशीमध्ये. आता मात्र बाबू बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला होता, बोनस गुण दिला गेलाय पंचांकडून, एक गुण मिळेल जय हनुमान वेळवंड संघाला. आता मात्र पुन्हा एकदा अभि अभिजित बारे जसे क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल ते जय हनुमान वेळवंड संघासाठी. दोन एकची साखळी सजवली गेली अभिजित बारेसाठी. खोलवर चढाया कराव्या लागतील कारण जवळजवळ खेळाडू पाहायला गेले तर मैदानामध्ये तीन खेळाडू पाहायला मिळतात जय हनुमान वेळवंड संघाच्या. कुठेतरी मेहनत करावी लागेल अभिजित बारे याला. नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक एक पाहायला मिळतो आपल्याला अभिजित बारे. आता मात्र हाफ टाइम नंतर पहिलीच रेड होती महालक्ष्मी गराटेवाडी संघाची, सेफ रेड म्हणावी लागेल. पुन्हा एकदा बाबू या खेळाडू मात्र मदार असेल ती जय हनुमान वेळवंड संघाची, मोठी कामगिरी करावी लागेल. पण पाहायला गेलं तर चार खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात आपल्याला. आता मात्र चूक पाहायला मिळाली नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक झिरो सेव्हन हे कुठेतरी ओव्हर स्मार्ट होण्याच्या नादात त्या ठिकाणी एक गुण मिळाला गेला. आणि आता मात्र मैदानामध्ये पुन्हा एकदा शुभम शिंदे नक्कीच आपल्या वडिलांच्या पावलांवरती पाऊल ठेवून हा ही खेळाडू मात्र पाहायला मिळतो मैदानामध्ये. जर्सी क्रमांक दोन शुभम शिंदे एक मोठा खेळाडू आहे वेळवंड संघाचा, नक्कीच रायडिंग स्वरूपात ओळखला जातो शुभम शिंदे. कमालीची कामगिरी करेल का? येणारा मात्र काळ ठरवेल जय हनुमान वेळवंड संघासाठी. कोण जिंकणार, कोण हरणार, कोण जाणार पुढच्या फेरीमध्ये, नक्कीच येणारा मात्र काळ ठरवेल दोन्ही संघांसाठी. पुन्हा एकदा शुभम, नक्कीच हा एक खेळाडू मोठा खेळाडू शुभम शिंदे, ज्याच्या वडिलांनी मात्र अनेक स्पर्धा गाजवल्या गेल्या, अनेक स्पर्धेमध्ये मोठी कामगिरी केली. वडिलांच्या पावलावरती पाव. थर्ड रेड करा किंवा मारा, अन्यथा बाहेर जर तर अशा परिस्थितीमध्ये खोलवर चढाई पाहायला मिळाली, कुठेतरी लूज पाहायला मिळाला तर जय हनुमान वेळवंड संघ, त्याचा पूर्णपणे फायदा उचलला गेला. पुन्हा एकदा बाबू शुभम शिंदे जर्सी क्रमांक बारा पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल. आता मात्र अभि याच्याकडून सुंदर कामगिरी पाहायला गेली. आता मात्र कुठेतरी पकड पाहायला मिळाली. शेवटची पाच मिनिटं, गुणफलक असेल आठ चार, महालक्ष्मी गराटेवाडी आठ गुण आणि जय हनुमान वेळवंड संघ चार गुण. नक्कीच या ठिकाणी आता मात्र खोलवर चढाई पाहायला मिळते. आता मात्र कोपऱ्याकडून चूक पाहायला मिळाली. त्या ठिकाणी अभि मात्र सुंदर कामगिरी करतोय महालक्ष्मी गराटेवाडी संघासाठी. आता मात्र विघ्नेश झीमन जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र अभि याला बाद केल्याचा दावा केला जातोय, पंचाने मात्र दावा स्वीकारलाय. आता मात्र मैदानामध्ये पाहायला मिळतो जर्सी क्रमांक चौदा सुपर टॅकल ऑन असेल. आता मात्र जर्सी क्रमांक नक्कीच त्या ठिकाणी महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून पाहायला मिळतो आपल्याला एक सुंदर रेड, कारण त्याला पूर्णपणे कल्पना आहे की कुठेतरी आपला संघ जो आहे तो वरचढ आहे. गुणफलक पाहायला गेलं तर नऊ पाच, महालक्ष्मी गराटेवाडी संघ नऊ गुण आणि जय हनुमान वेळवंड संघ पाच गुण. म्हणजे जवळजवळ जे पहिल्या हाफमध्ये जी चार गुणांची जी आघाडी होती ती मात्र कायम ठेवली महालक्ष्मी गराटेवाडी संघाने. नक्कीच या ठिकाणी अण्णा गराटे यांचा हा संघ एक मोठं व्यक्तिमत्व आहे, पालीगावचे सुपुत्र आहेत. शेवटची चार मिनिटं असेल, कुठेतरी फास्ट ट्रॅकवरती गेम खेळावा लागेल जय हनुमान वेळवंड संघाला. विघ्नेश झीमन अशी कामगिरी करेल का? कारण शालेय क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर अनेक कामगिरी केल्या आहेत. या तालुकास्तरीय स्पर्धामध्ये याची निवड झाली होती. असा मोठा खेळाडू आहे तो विघ्नेश झीमन. नक्कीच पुन्हा एकदा आता मात्र रेडर पाहायला मिळतोय तो आपल्याला महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. नक्कीच जर्सी क्रमांक तीन पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच एका संत गतीने चढाया करताना पाहायला मिळतोय, कारण जवळजवळ विचार जर केला तर पंचांनी अगोदर चार मिनिटाचा सामना शिल्लक आहे सांगितलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा पाहूया कोणता गेम करेल विघ्नेश झीमन, कारण जवळजवळ फास्ट ट्रॅक वरती कुठेतरी खेळावा लागेल. जे जय हनुमान वेळवंड संघ जर विजयी व्हायचा असेल तर कुठेतरी फास्ट ट्रॅक वरती मग ज्या पद्धतीने दादर पॅसेंजर जाते त्या पद्धतीने खेळ न करता वंदे भारत ट्रेनच्याच पद्धतीने खेळ करावा लागेल. कारण वंदे भारतचा विचार केला फास्ट ट्रॅक वरती जात असते अनेक स्टेशन सोडून ते अनेक खेळाडू आता मात्र खेळाडू बाद केला दावा केला जातोय, पंचांनी दावा स्वीकारलाय, गडी मात्र बाद दिलाय. थर्ड रेड करा किंवा मारा, अन्यथा बाहेर जरा धरा. अशा परिस्थितीमध्ये जसे क्रमांक zero seven super tackle on असेल, संकेत गुरव पाहायला मिळतो कोपरा दर्शक आपल्याला विघ्नेश झीमन, त्यानंतर शिंदे पाहायला मिळेल आपल्याला त्या ठिकाणी गुरव पाहायला मिळतोय. पाहूया संकेत गुरव थर्ड रेड असेल, करा किंवा मारा, अन्यथा बाहेर रस्ता धरा. अशा परिस्थितीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी संकेत गुरव कमालीची कामगिरी करेल का? आता मात्र विघ्नेश झीमन याने सुंदर कामगिरी केले, सुपर टॅकल होता, दोन गुण दिले जातील जय हनुमान वेळवंड संघाला.
पुन्हा एकदा वैष्णव गुरव हा एक खेळाडू आहे. मध्यंतरी कालाचा विचार जर केला, काही कामानिमित्त मुंबईमध्ये होता, दोन तीन महिन्यासाठी सामन्यामध्ये हुकला होता. आता मात्र पुन्हा एकदा मैदानामध्ये कमबॅक करतोय वैष्णव गुरव. फास्ट ट्रॅक वरती खेळ करावा लागेल. आता मात्र जर्सी क्रमांक दहा याच्याकडून पकड पाहायला मिळाली, बाहेरचा रस्ता दाखवला जातोय वैष्णव गुरव याला. टाइम आउट घेतला जातोय. बारे रायडिंग साठी तयार असेल जर्सी क्रमांक एक. दोन गुणांची मात्र आघाडी असेल महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडे. पाहूया सुपर टॅकल पुन्हा एकदा ऑन असेल तो जय हनुमान वेळवंड संघासाठी. पाहूया कमालीची कामगिरी करेल का जय हनुमान वेळवंड संघ की अभिजित बारे. शेवटची दोन मिनिट असतील, गुणफलक असेल दहा आठ, दोन गुणांची आघाडी महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडे. पुन्हा एकदा विघ्नेश झिमन जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. फास्ट ट्रॅक वरती खेळ करताना पाहायला मिळतोय. नक्की दोन दोन एकची साखळी सजवली जाते विघ्नेश झिमन साठी. खोलवर चढाई पाहायला मिळते. आता मात्र पकड केली गेली, मोठी कामगिरी केली गेली महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाठवला गेला जय हनुमान वेळवंड संघाचा विघ्नेश झिमन. पुन्हा एकदा आता मात्र अभिजित बारे, कारण त्याला पूर्णपणे कल्पना आहे की आपला संघ कुठेतरी दोन तीन गुणांच्या आघाडीवरती आहे आणि त्याच्या पूर्णपणे त्याच्याकडे कला आहे आणि ती कला आता मात्र मैदानामध्ये दाखवतो, अनुभव दाखवतोय मैदानामध्ये. कारण गेली अनेक वर्ष गेली अनेक वर्ष तो युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून खेळताना पाहायला मिळाला होता. शेवटचं लास्ट मिनिट असेल, एक मिनिट असेल, अकरा आठ. जय हनुमान झरेवाडी अ वर्सेस जय हनुमान युवा प्रतिष्ठान पाली. आता मात्र संकेत गुरव मोठी कामगिरी करावी लागेल, स्वतः कर्णधार आहे. तीन गुणांच्या आघाडी असेल ती महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडे. बोनस गुण दिला गेलाय. थर्ड रेड करा किंवा मरा. आता मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट आलाय. अभिजित बारे जर्सी क्रमांक एक, करा किंवा मरा आणि बाहेर तर अशा परिस्थितीमध्ये अभिजित बारे गेलाय. नक्कीच त्या ठिकाणी कमालीची कामगिरी कोण करतोय पाहूया, जय हनुमान वेळवंड संघ की अभिजित बारे. आता मात्र अभिजित बारेची पकड जर पाहायला मिळाली आपल्याला तर नक्कीच त्या ठिकाणी आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळते आपल्याला. नक्कीच संकेत गुरव होता त्या ठिकाणी, कोपरा रक्षक होता. दोन गुण दिले गेले, जोरदार टाळ्या होऊन होते या सामन्यासाठी. सुपर टॅकल दोन गुण दिले गेले, सामना बरोबरीत होतोय. आता मात्र पुढची रेड असेल ती पुन्हा एकदा संकेत गुरव रेडिंग साठी आलाय. नक्की सामना मात्र सुंदर पाहायला मिळाला आपल्याला. आता मात्र संत गतीने रेड पाहायला मिळते संकेत गुरव याची. स्वतः कर्णधार होता, जबाबदारी मात्र स्वीकारली गेली. जर्सी क्रमांक आठ का मला ओळखलं जातं जय हनुमान वेळवंड संघाचा कर्णधार म्हणून.
नक्कीच का मला ओळखलं जातं जय हनुमान झरेवाडी जय हनुमान वेळवंड संघाचा कर्णधार म्हणून हे पूर्णपणे दाखवून सामना मात्र बरोबरी सुटलाय. नक्कीच या ठिकाणी पंचांकडून सांगितलं जातंय की या आयोजनामध्ये हा सामना मात्र सहावा सामना होता आणि सहाव्या सामन्यामध्ये फर्स्ट टाय झालाय. नक्कीच या ठिकाणी दोन्ही संघांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.